नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, काल आपण एक कम्युनिटी पोस्ट टाकलेली होती, त्यामध्ये आपण विद्यार्थ्यांचे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अनेक विद्यार्थ्यांनी त्यांना जे प्रवेश प्रक्रियेसंदर्भात प्रश्न पडलेले आहेत असे प्रश्न त्या ठिकाणी विचारले आहेत. तर या सर्व प्रश्नांची उत्तरे सविस्तररित्या आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. या व्हिडिओला काळजीपूर्वक पाहत राहा, तसेच महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. त्यासोबतच जर तुम्हाला प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने आणखी काही प्रश्न पडलेले असतील तर तुम्ही या व्हिडिओच्या कमेंटमध्ये ते प्रश्न विचारू शकता, त्यावर आपण पुढील व्हिडिओमध्ये चर्चा करू. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. प्रायव्हेट BMS cut off काय राहील? मला 320 मार्क आहेत, ओपन कॅटेगरी BMS मिळेल का? तर यस, 320 मार्कवर तुम्हाला राऊंड 1मध्येच महाराष्ट्रामध्ये semi government private BMS college मिळेल. फक्त तुमची जी काही प्रेफरन्स फॉर्म फिलअपची प्रोसेस आहे ती तुम्ही व्यवस्थितरित्या करणं आवश्यक आहे. त्यानंतर जर आपण पुढील प्रश्न पाहिला तर या विद्यार्थ्याचा असा प्रश्न आहे की 190 मार्क आहेत, ओपन कॅटेगरी BHMS मिळेल का? तर यांना देखील कॅप राऊंड मार्फत महाराष्ट्रामध्ये semi government private BHMS college मिळेल. त्यानंतर आता आपण पुढील प्रश्न घेणार आहोत. या ठिकाणी हा प्रश्न तुम्ही पाहू शकता. SEBC category आहे व मुलगी आहे. या विद्यार्थ्याला 400 मार्क तसेच ऑल इंडिया रँक आपण या ठिकाणी पाहू शकतो 2,09,577 आहे. यांचा असा प्रश्न आहे की सेमी MBBS किंवा गव्हर्नमेंट BMS college मिळेल का? तर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की 400 मार्क आणि या ऑल इंडिया रँकवर महाराष्ट्रामध्ये सेमी MBBSच्या शक्यता नाहीत. गव्हर्नमेंट BMS कॉलेजच्या देखील शक्यता तुमच्या कमीच आहेत, परंतु तुम्हाला महाराष्ट्रामध्ये जे काही top semi government BMS college आहेत त्यामध्ये प्रवेश मिळेल. त्यानंतर आता आपण पुढील प्रश्न पाहू. तर या ठिकाणी हा एक प्रश्न आहे. 55,156 ऑल इंडिया रँक आहे विद्यार्थ्याची आणि NTC category आहे. या विद्यार्थ्याला गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिळेल का असा प्रश्न आहे. तर NTC कॅटेगरीमध्ये 55,000 शक्यता थोड्याशा कमी आहेत. तुम्हाला जे काही top semi government MBBS college आहेत ते मिळेल. त्यानंतर जर आपण पुढील प्रश्न घेतला तर 502 मार्क आहेत विद्यार्थ्याला, कॅटेगरी OBC आहे व ऑल इंडिया रँक 50,156 आहे.
आणि यांचा असा प्रश्न आहे की GMC मिळेल का? तर हो, तुम्हाला महाराष्ट्रामध्ये साधारण तिसऱ्या राऊंडपर्यंत गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज मिळू शकतं. ऑप्शनमध्ये तुम्ही जे काही सेमी गव्हर्मेंट कॉलेज आहेत ते देखील ठेवा, जेणेकरून विद्यार्थ्याचं नुकसान होणार नाही. त्यानंतर जर आपण पुढील प्रश्न घेतला तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, 387 मार्क, EWS category, 2,36,500 all India rank आहे, गव्हर्मेंट BDS college मिळेल का? तर या मार्क आणि रँकवर साधारण तिसऱ्या राऊंडनंतर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये गव्हर्मेंट BDS कॉलेजच्या शक्यता राहू शकतात, परंतु SML आल्यानंतर या संदर्भाने अधिक क्लॅरिफिकेशन मिळेल. जर तुमची फर्स्ट प्रायोरिटी गव्हर्मेंट BDS असेल तर तुम्ही तिसऱ्या ते चौथ्या राऊंडपर्यंत वेट करू शकता, परंतु प्लॅन बी असणं खूप आवश्यक आहे, कारण जर तुम्हाला गव्हर्मेंट BDS college नाही मिळालं तर कदाचित तुम्ही तुमचा प्लॅन बी जो काही कोर्स तुम्ही ठेवलेला आहे त्यामध्ये प्रवेश घेऊ शकता व विद्यार्थ्याचं वर्ष कुठेतरी वाया जाणार नाही. त्यानंतर जर आपण पुढील प्रश्न घेतला तर या ठिकाणी आपण पाहू शकतो, सर मी कर्नाटका विथ महाराष्ट्र करतोय, 288 मार्क, SEBC category, आणि यांचा असा प्रश्न आहे की जर स्ट्रे वॅकन्सीमध्ये सीट मिळाली तर माझी कर्नाटकची पूर्ण 2.5 लाख पॅनल्टी लागेल का? तर असं काहीही होणार नाही. तुमचे जे मार्क आहेत या मार्कवर तुम्हाला महाराष्ट्रामध्येच BMS college मिळू शकतं. जर तुम्ही कर्नाटकमध्ये MBBSचा विचार करत असाल तर तो प्रश्न वेगळा आहे, परंतु जे काही तुमचे मार्क आणि ऑल इंडिया रँक आहे या रँकवर तुम्हाला महाराष्ट्रामध्येच सेमी BMS college मिळेल. त्यानंतर पुढील प्रश्न घेऊ, ऑल इंडिया कोटा 15%मधून स्कॉलरशिप मिळते का? तर यस, आपण अनेक वर्षापासून विद्यार्थ्यांना सांगत आलेलो आहोत की महाराष्ट्राचा जो काही 15% आयुष कोटा असतो त्यामध्ये प्रवेश झाल्यानंतर सुरुवातीला तुम्हाला ओपन कॅटेगरीची फी भरावी लागते, परंतु तुमचे सर्व डॉक्युमेंट्स क्लिअर असतील तर तुम्हाला या कोटामध्ये देखील स्कॉलरशिप मिळते. त्यानंतर आता आपण पुढील प्रश्न पाहू. 429 मार्क, SC category, 1,57,219, semi government मिळेल का? तर 100%. फक्त तुम्ही प्रेफरन्स फॉर्म व्यवस्थित फिल करा, तुम्हाला महाराष्ट्रामध्ये सेमी गव्हर्मेंट MBBS college मिळेल. त्यानंतर आपण या ठिकाणी हा प्रश्न पाहू शकतो, मुलींना पूर्ण फी माफ आहे का प्रायव्हेट MBBS कॉलेजमध्ये?
तर विद्यार्थी मित्रांनो, जर कॅटेगरीनुसार तुम्ही येत असाल व पालकांचे वार्षिक उत्पन्न 8 लाखपेक्षा कमी असेल तर ज्या काही कॅटेगरीला मुलींना मोफत शिक्षण योजना लागू आहे अशा मुलींना ट्युशन फीस पूर्णपणे माफ आहे. या विद्यार्थ्यांना फक्त जी काही डेव्हलपमेंट फीस आहे ती फीस पे करावी लागते. तर पूर्ण फी तर माफ नाही, परंतु 90% फीसमध्ये सवलत विद्यार्थ्यांना दिली जाते. त्यानंतर हा आपण प्रश्न खाली पाहू शकतो, 250 मार्कवर BMS मिळेल का? तर तुम्हाला या मार्कवर BMSच्या शक्यता कमी आहेत, परंतु जर तुमची वेटिंग कॅपॅसिटी असेल तर तुम्ही स्ट्रे वॅकन्सी राऊंडपर्यंत वेट करू शकता. ऑप्शनमध्ये तुम्ही BHMS ठेवा, जेणेकरून विद्यार्थ्याचं वर्षे वाया जाणार नाही. त्याखाली जर आपण हा प्रश्न पाहिला तर सर मला 269 मार्क आहेत SC category, या मार्कवर चांगलं BMS private college भेटेल का की IQमधून ॲडमिशन करावं लागेल? तर 269 मार्कवर तुम्हाला चांगलं BMSच्या शक्यता कमी आहेत. जे काही नवीन BMS college सुरू झालेले आहेत मागील 1 ते 2 वर्षामध्ये, त्यामध्ये तुम्हाला प्रवेश मिळू शकतो. जर तुमचं मॅनेजमेंट कोटाचं बजेट असेल तर तुम्ही नक्कीच मॅनेजमेंट कोटामार्फत प्रवेश घेऊ शकता. अन्यथा डीम युनिव्हर्सिटी जसे की DY Patil, Bharati Vidyapeeth या इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही BMSसाठी प्रयत्न करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला वार्षिक फीसमध्ये BMS college मिळेल. त्याखाली आपण या विद्यार्थ्याचा आता प्रश्न घेत आहोत, BMS 299 mark SC category मिळेल का 100%? तर यस, तुम्हाला राऊंड 2पर्यंतच महाराष्ट्रामध्ये सेमी BMS college मिळेल. तुमची जी काही काउन्सिलिंग आहे ती तुम्ही व्यवस्थितरित्या करा, ऑप्शन फॉर्म फिलअप व्यवस्थितरित्या करा. तुमचं जे काही BMSचं स्वप्न आहे ते राऊंड 2मध्ये पूर्ण होईल. त्याखाली आपण पाहू शकतो BMS semi government Maharashtra cut off open category. तर या संदर्भाने आपण सविस्तर व्हिडिओ अपलोड केलेला आहे, चॅनलवर जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्या. त्याखाली आता आपण हा प्रश्न पाहू. 465 मार्क आहेत OBC category, 98,565 all India rank आहे. तर या ऑल इंडिया रँकवर MBBSच्या शक्यता कमीच आहेत, परंतु जर तुमचा SML चांगला आला तर तुम्हाला देखील संधी मिळू शकते. त्यामुळे काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये पार्टिसिपेट करा व SML येऊपर्यंत वेट करा.
त्यानंतर आता आपण शेवटचा प्रश्न घेणार आहोत. तर यांचा असा प्रश्न आहे की BDSचा कट ऑफ यावर्षी काय राहील? तर या संदर्भाने येणाऱ्या 1 ते 2 दिवसामध्ये मी तुम्हाला आपल्या यूट्यूब व्हिडिओमार्फत अपडेट करणार आहे. त्यामुळे बालाजी एज्युकेअरला जर तुम्ही अद्यापही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. येणाऱ्या ज्या काही महत्त्वपूर्ण अपडेट आहेत त्या अपडेट तुम्हाला या ठिकाणी मिळत राहतील. तसेच या व्यतिरिक्त जर तुमचे आणखी काही प्रश्न असतील तर या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही तुमचे प्रश्न विचारा, त्यावर आपण एक सविस्तर व्हिडिओ तयार करू. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना Balaji Educare मार्फत आपली प्रवेश प्रक्रिया पार पाडायची आहे असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी नोंदणी करू शकतात. पेड काउन्सिलिंग जॉईन करण्यासाठी स्क्रीनवर जे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत त्यावर तुम्ही संपर्क करून पेड काउन्सिलिंगसाठी जॉईनिंग करू शकता. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.